मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. आजची खुश खबर, तीन मोठे पेन्शन निर्णय, निवृत्ती वेतन, पेन्शन वाढ आणि मर्यादा संदर्भात नवीन अपडेट. बातमीचे शीर्षक आहे, पेन्शन संदर्भात तीन मोठे निर्णय, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, आजची मोठी खुशखबर, पेन्शन संदर्भात मोठे निर्णय मंजूर, वाढीव पेन्शन, पेन्शन मर्यादा आणि निवृत्ती पेन्शनर्सला मोठी बातमी. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया बातमी क्रमांक 1. मित्रांनो, जर तुम्ही कर्मचारी भविष्य निर्वाह निधी EPF आणि कर्मचारी पेन्शन योजनेत योगदान देत असाल तर तुमच्या ही बातमी महत्वाची आहे. सरकार आता EPF अंतर्गत पगार मर्यादा रुपये 15,000 रुपये 21,000 रुपये करण्याचा विचार करत आहे. हा प्रस्ताव मंजूर झाल्यास EPF आणि कर्मचारी पेन्शन योगदान मर्यादेत ही तिसरी वाढ होईल आणि या बदलामुळे कर्मचाऱ्यांच्या EPF आणि पेन्शन फंड योगदानावर परिणाम होणार नाही, तर निवृत्तीनंतर त्यांचे पेन्शन वाढेल. परंतु पगार मर्यादा 21,000 पर्यंत वाढल्यास रुपये 1,749 पर्यंत EPS योगदान दिले जाईल. त्यामुळे EPF मध्ये जमा होणारी रक्कम कमी होईल. उदाहरणार्थ, एखादा कर्मचारी जर 25,000 पगार घेत असेल तर त्याचे EPF मध्ये योगदान 1,251 असेल तर EPS पेन्शन मध्ये 1,749 असेल. मित्रांनो, अशाच प्रकारची दुसरी एक बातमी आपण पाहूया. EPS पेन्शन मध्ये दिलासा आणि 2025 मध्ये वाढीव पेन्शन कोणाला मिळेल याची जाणून घ्या माहिती सविस्तर. भारत सरकारने नुकतीच एक पेन्शन योजना ची घोषणा जाहीर केली आहे, जी लाखो कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे 1995 म्हणजे 95 अंतर्गत पेन्शनची रक्कम वाढवण्यात आली आहे. ही वाढ 2025 पासून लागू होईल. या निर्णयात वर्षानुवर्षे किमान पेन्शनची मागणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. EPS 95 अंतर्गत पेन्शन घेत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आपोआप त्यांचे पेन्शन वर्धित मिळेल आणि जे कर्मचारी 2025 नंतर निवृत्त होतील त्यांनाही देखील नवीन किमान पेन्शन या रकमेचा लाभ मिळेल. या योजनेच्या अंतर्गत 1000 रुपयापेक्षा कमी पेन्शन मिळत असेल अशा लाभार्थींना पेन्शनचा सर्वात मोठा लाभ मिळणार आहे. बातमी क्रमांक 3 अत्यंत महत्वाची आहे. तिसरी बातमी पाहूया. निवृत्ती वेतनधारकाच्या कुटुंबासाठी मिळणारे पेन्शन. केंद्र सरकारने केलेल्या सुधारणेच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने सुद्धा एक शासन निर्णय निर्गमित केला आहे व शासकीय सेवेत काम करणाऱ्या व्यक्तींना आता निवृत्ती नंतर पेन्शन दिली जाते. पेन्शन घेणाऱ्या व्यक्तींच्या निधनानंतर त्यांच्या पत्नीला पेन्शनचा लाभ घेता येतो, हे आता सर्वांनाच माहित आहे. पण आता निवृत्ती वेतनाबाबत केंद्र सरकारकडून सुधारणा करण्यात आली असून त्याची अंमलबजावणी राज्यात सुद्धा केली जाणार आहे, ज्यामुळे आता निवृत्त कर्मचाऱ्यांच्या निधनानंतर त्यांच्यावर अवलंबून असलेल्या महिलांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न मार्गी लागला आहे. निवृत्ती कर्मचाऱ्यांच्या निधनानंतर त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या महिलांच्या उदरनिर्वाहासाठी राज्य सरकारने संबंधित व्यक्तीच्या निधनानंतर अविवाहित असेल, अपत्य असेल, घटस्फोटित असेल, विधवा मुलगी असेल, मनोविकार किंवा अपंग सदस्य असेल अशांनाही निवृत्ती वेतन देण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाच्या धर्तीवर घेतलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार या निर्णयाचा लाभ जिल्हा परिषदेतील मान्यताप्राप्त अनुदानित शासकीय प्राथमिक व माध्यमिक, कृषीत्तर विद्यापीठ व त्याशी संलग्न असणाऱ्या मान्यता प्राप्त अनुदानित अशासकीय विद्यालय याशिवाय कृषी विद्यापीठे व तत्सम अनुदानित संस्थांमधील कर्मचाऱ्यांना आता लागू करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much, lot of thanks.